संत चोखोबाराय पुण्यतिथी महोत्सव, मंदिर कलशारोहण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण तसेच श्रीरामकथा. विनीत संत चरणरज पुरुषोत्तम महाराज पाटील.
पण कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्र कसा घडवायचा यायला पाहिजे. मला जर संधी मिळाली ना, तुम्हाला उमेदवारी द्यायची माझी इच्छा आहे. <laughs> अहो, अशी माणसं पाहिजे यायला पाहिजे. मला जर संधी मिळाली ना, तुम्हाला उमेदवारी द्यायची माझी इच्छा आहे. <laughs> अहो, अशी माणसं पाहिजे नाही का? पाहिलं? मला सांगा, माफ का, आता काय छत्रपतींचं वेटो काय असतो, केव्हा तरी केव्हा ती ज्या स्टेजचा वापर करू शकतो, दुसरा कोण करू शकत नाही, तेवढा अधिकार माझा आहे. नको काय असे मार लोक राजकारणात, ते येणार नाही, तो भाग वेगळा आहे, आले तर उत्तम. नको काय असे महाराज, नको काय असे लोक तिथं सगळ्यात चांग, ओ ते गाजवायला पाहिजे ना तिथं, ते आपलं ते काय ते तुमचं अधिवेशन असते तिथं सभागृह, एवढे चांगले विचार तिथं जायला पाहिजे ना, तिथं गरज आहे, त्या सभागृहात गरज आहे. आज तुकोबा महाराजांचे विचार, शिवाजी महाराजांचे विचार तिथं सांगणं गरज आहे. मला जर आलाच ना थोडं कीर्तन कसं कसं ते काय तुमचे अभंग किंवा कसे म्हणायचे, सोडलं नसतं या सगळ्यांना, सोडलं नसतं महाराज. अरे येतच नाही आयुष्यात, लहानपणी मराठी शाळेत शिकलो नसलं मी बोंब आहे. हे जर शिकलो असतो ना मी, तर मी म्हणजे ते ॲडव्होकेट वकील वकील व्हायची गरज नाही, हेच ॲडव्होकेसी आहे असं. पण मला आपण शांतपणे ऐकलं, या एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला आपण मला बोलवलं, मी माझ्यासाठी हा अविस्मरणीय प्रसंग मी समजतो. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, यावेळी 6 जून हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. म्हणजे राज्याभिषेक सोहळा म्हणजे शिवाजी महाराज छत्रपती झाले, सार्वभौम राजा झाले, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. आणि शिवाजी महाराजांनी माझं स्वराज्य हे सुराज्य व्हावं ही संकल्पना त्यांनी पुढं मांडली. आणि ह्यावेळी शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक सोहळा आहे. आणि 350वा राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून मी स्वतः तिथं असतो. आपण सर्वांनी जेवढं शक्य होईल तर त्या शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं. आणि मी जर जास्त काय बोललो असेल महाराज, मला दिलगिरी असावी. आणि मी जरा थोडासा स्वार्थ होता, परत मला कोण ऐकणार आहेत? चांगले लोक, हां, बाकी लोक ऐकणारे उद्या नांदेडला भरपूर लोक असणार आहेत, भरपूर लोक ऐकणार, पण मला असे सुसंस्कृत लोक केव्हा मिळणार मला ऐकायला? म्हणून त्या संधीचा मी थोडा फायदा जास्त घेतला, पण आपण मला समजून घ्यावं आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय. तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजे जय. ऐका.
संत चोखोबाराय पुण्यतिथी महोत्सव, मंदिर कलशारोहण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण तसेच श्रीरामकथा. विनीत संत चरणरज पुरुषोत्तम महाराज पाटील.